राज्यातील शेतकऱ्यांसाठी काही मिनिटापूर्वीच्या ताज्या 50 झटपट आणि ठळक बातम्या. कर्जमाफी, अतिवृष्टी, पिक विमा, लाडकी बहीण, नमो शेतकरी, पीएम किसान, घरकुल अशा अनेक मोठ्या बातम्या आणि शासनाच्या महत्त्वाच्या घोषणा बघूयात. बापरे, 14,298 पुरुषांना लाडकी बहीणचा लाभ, डल्ला मारला कसा हे शोधण्यासाठी सुरू आहे कागदपत्रांची छाननी. लाटलेले 21 कोटी 44 लाख रुपये राज्य सरकार परत घेणार, पुरुष असूनही महिलांची नावे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाच्या अधूनमधून जोरदार सरी, आज देखील जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. 6,000 शेतकऱ्यांना मिळणार अवकाळी नुकसानाची भरपाई, अखेर 9 कोटी 84 लाख रुपये मंजूर, भरपाईची रक्कम लवकरच जमा होणार. 9,461 शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवारपासून धान विक्रीचे चुकारे, शासनाला मागितले 441 कोटी, दिले केवळ 103 कोटी. महाराष्ट्रात पीएम किसान लाभार्थ्यांच्या संख्येत चौपट वाढ, पीएम किसान योजनाचा 20वा हप्ता रखडला, नवीन शेतकऱ्यांसाठी नोंदणीची अंतिम संधी, आजच करा अर्ज. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही आणि सरकारने याबाबत अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही. नवीन शेतकऱ्यांसाठी नोंदणीची अंतिम संधी आहे. पात्र शेतकऱ्यांनी लवकर अर्ज करणे आवश्यक आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये थेट बँक खात्यात 3 हप्त्यांमध्ये मिळतात. लाडक्या बहिणीसाठी रक्षाबंधनाचे गिफ्ट खात्यात लवकरच जमा होणार. रक्षाबंधनाच्या दिवशी 9 ऑगस्ट रोजी जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे 1,500-1,500 रुपये, 3,000 रुपये एकदाच जमा होण्याची शक्यता आहे. कांदा चाळ किचकट नियम रद्द करा अनुदानासाठी, पणन मंत्र्यांकडे निवेदनातून केली मागणी. हवामान खात्याचा अंदाज चुकला, रेड अलर्टचा इशारा पण तुरळक पाऊस, भंडारा जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकरी कर्जमाफीवर राज्य सरकारची भूमिका काय बघूयात. शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करण्यासाठी राज्य सरकारने सेवानिवृत्त सनदी अधिकारी आणि मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीण सिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली उपाययोजना सुचवण्यासाठी एक समिती नेमली आहे. मात्र सध्या राज्यातील जिल्हा बँका आणि व्यापारी बँकांकडे तब्बल 35,300 कोटी रुपयांचे कर्ज थकीत आहे. दुसरीकडे सरकारने लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास वेळ आणि ठिकाण न सांगता मंत्रालयातच शेळ्या मेंढ्यांसह तीव्र आंदोलन करू असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिला आहे. मग खरंच शेतकरी कर्जमाफीचं काय होणार याचंच उत्तर जाणून घेण्यासाठी पुढील व्हिडिओ नक्कीच बघा.
विदर्भातील इतर जिल्हे तसेच पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्हे या ठिकाणीही काही भागात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आला सणावाराचा महिना, जिल्ह्यात ही स्थळे भाविकांच्या गर्दीने फुलणार. कनकालेश्वर, कपिलधार, बेलेश्वर, सौताड्याचे रामेश्वर, परळी वैजनाथ, केदारेश्वर मंदिरे गजबजणार. सौर कृषी पंप योजनेतील दिरंगाईमुळे शेतकरी त्रस्त, तत्काळ तक्रार निवारण कक्ष नेमा, शेतकरी सेनेची मागणी. कृषी मंत्र्यांबाबत मंगळवारपर्यंत निर्णय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे त्यांच्यावर सर्वच स्तरातून टीकेची झोड उठली. तसेच कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या मागणीने जोर धरला आहे. त्यातच रमी प्रकरणावर पत्रकार परिषदेत उत्तर देताना कृषीमंत्री कोकाटे यांनी महाराष्ट्र शासन भिकारी आहे असे वादग्रस्त विधान केले. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कृषीमंत्र्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे कृषीमंत्र्यांचा राजीनामा घेतला जाईल अशी अटकळ बांधली जात आहे. मुंडेंना पुन्हा मंत्रिपद. दुसरीकडे 2024 मधील कृषी साहित्य खरेदी नियमानुसारच झाल्याचा निर्णय देत उच्च न्यायालयाने धनंजय मुंडे यांना निर्दोष ठरवलं आहे. त्यामुळे मुंडे यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावर अजित पवारांनी भूमिका स्पष्ट केली आहे. फेब्रुवारी ते मे 2025च्या अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार मदतनिधी. फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसासह गारपीट झाली, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या नुकसानीचा विचार करून राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी 337 कोटी रुपयांच्या मदतनिधीला 22 जुलै रोजी मंजुरी दिली आहे. या निर्णयात कोणते जिल्हे समाविष्ट आहेत, किती शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे, याची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विदर्भात मुसळधारेचा इशारा, मराठवाड्यात तुर्तास दिलासा. आलापल्ली भामरागड मार्ग बंद, लातूर, बीड, परभणी जिल्ह्यात संततधार. सर्पमित्रांना ओळखपत्रासह 10 लाखांचा अपघात विमा, फ्रंटलाईन वर्करचा दर्जा देण्याचा विचार, बावनकुळे यांची माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारचा नवा आदेश जारी. राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांना आता कामावर हजेरीसाठी फेस ॲपचा वापर सक्तीचा करण्यात आला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासंबंधी अधिकृत घोषणा केली असून तलाठी ते उपजिल्हाधिकारीपर्यंतच्या सर्व कर्मचाऱ्यांनी रोज सकाळी ऑफिसमध्ये येऊन फेस स्कॅनिंगद्वारे उपस्थिती नोंदवणे बंधनकारक करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना अनुदानाऐवजी थेट साहित्य पुरवठ्याचा निर्णय वैध, याचिकाकर्त्याला लाखाचा दंड. यंदा 25,000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढणार इंटेल. आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी कर्मचारी कपात आवश्यक.
जिल्हाभरात सर्वदूर बरसल्या श्रावण सरी. कोमेजून चाललेल्या पिकांना मिळाले जीवदान. छत्रपती संभाजीनगरसह सर्वच तालुक्यात दिवसभर संततधार. शेतशिवारात साचले पावसाचे पाणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. 2 लाख खातेदारांनी काढला फार्मर ID. शासनाच्या विविध योजनांसाठी फार्मर ID आवश्यक. जिल्ह्यात आज ऑरेंज अलर्ट, सतर्कतेचा इशारा. 30 ते 40 किमीशी वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. परत्या भावामुळे सोयाबीन उत्पादकांचे अर्थचक्र कोलमडले. मोंढ्यात आवक घटली. गावात आता सिमेंटचे रस्ते बनणार. शेताला जायची वाट सोपी होणार. नागरिकांची कसरत थांबणार. ग्रामीण भागातील दळणवळण सुधारणार. रस्ते अधिक टिकणार. पुरणपोळी शौकीनांचा हिरमोड. सणावारात डाळ महागणार. हरभऱ्याचे दर 1000 रुपयांनी वाढले. डाळी महागल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला झळ. पावसाचा पॅटर्न बदलला. कधी जुलैमध्ये तर ऑगस्टमध्ये जोरदार. वातावरण बदलाचा परिणाम, निसर्गाच्या लहरीपणामुळे पिकांचे नुकसान. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. सोयाबीनचा पेरा पडला मागे. आता हवे नगदी पैशांचे पीक. अधिक उत्पादनाच्या पिकांकडेच कल. 10 वर्षात वाढले कापसाचे क्षेत्र. जवळपास एक पंधरवाडा उसंत दिल्यानंतर सोमवारपासून पावसाने हजेरी लावली आहे. शुक्रवारही सकाळी पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर दिवसभर अधूनमधून रिपरिप सुरूच होती. अजूनही हवामान खात्याने येत्या 24 तासात वर्धा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यासोबतच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. संत्रा पिकाच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे, खासदारांनी अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. शेतकऱ्यांनी वाचलाय समस्यांचा पाढा. मान्सून पॅटर्नने वाढवली चिंता. परतीचा पाऊस आणू शकतो जिल्ह्यासमोर हे संकट. मागील 10 वर्षात असे घडले नव्हते. शहर आणि दाट जंगल परिसरात लो प्रेशर एरिया. एकच सदरा घालून कंटाळलाय, दुसरा गणवेशही लवकरच मिळणार. दिवसभर मध्यम पडणाऱ्या पावसाची रात्रपाळी मुसळधार. 45% इतकाच सरासरी वार्षिक पाऊस आतापर्यंत पडला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील अपडेट आहे. eKYCच केलेली नाही, मग रेशन कसे मिळणार? eKYC बाबत उदासीनता. 25% सदस्यांची eKYC नाही. 40 गावात खतांची चढ्या दराने विक्री. चिंताक्रांत शेतकरी संतप्त. एकीकडे पावसाची ओढ, दुसरीकडे दुबार पेरणीचे संकट आणि आता युरियाचा तुटवडा.
धुळ्यात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चक्काजाम. शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाबाहेर आंदोलन. कर्जमाफीसोबतच दिव्यांगांना प्रतिमहिना 6,000 रुपये मानधन देण्याची मागणी. फुलांच्या सुगंधाने बाप्पांची आराधना. प्लास्टिकच्या माळांना आता बाय बाय. राज्यात प्लास्टिक फुलांवर बंदी घालणार. RCMS मधील बिघाडामुळे रेशन कार्डाच्या कामात खोळंबा. 10 दिवसापासून संकेतस्थळ वारंवार होते ठप्प, नागरिकांना हेलपाटे. शेतात रेंज मिळेना, ई पीक पाहणीची अडचण, विमा काढायचा कसा? हुमणी अळीच्या प्रादुर्भावामुळे 4 लाख हेक्टरवरील सोयाबीन धोक्यात. बुलढाणा जिल्ह्यातील वास्तव, कृषी विभागाच्या उपाययोजना अपुऱ्या, शेतकऱ्यांच्या तक्रारी. जनावरांना आजारांचा धोका, पशुपालकांनी घ्यावी काळजी. तज्ज्ञांचा सल्ला, लसीकरण, गोठ्याची स्वच्छता आणि चाऱ्याचे नियोजन आवश्यक. आधी दडी, आता रिमझिमचे संकट. पावसाच्या खेळात शेतीचे वाटोळे. रिसोड तालुक्याला सर्वाधिक फटका. कपाशी सोयाबीनवर किडींचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंताग्रस्त. वाशिम जिल्ह्यातील अपडेट आहे. तपासणी केली आणि मोहीम घेतली. दिव्यांगांना दिले घरपोच प्रमाणपत्र. जिल्हा परिषद आता शासनाच्या योजनांचा लाभ घेता येणार. 14,000 दिव्यांगांना मिळाला लाभ. रानभाज्या खा आणि आजारापासून दूर रहा. जीवनसत्वाचा खजिना, निसर्गाने दिलेली संजीवनी. कुरडू, तांदूळजा, पाथरी, फांदभाजी या भाज्या आरोग्यदायी.